दिवाळीच्या आनंदोत्सवात विरार पूर्वेकडील गार्डन हॉल येथे एक अनोखा आणि हृदयस्पर्शी कार्यक्रम पार पडला, ज्याचे नाव होते दिवाळी संध्या कराओके. 65 ते 80 वयोगटातील ज्येष्ठ नागरिकांसाठी खास आयोजित या सांस्कृतिक कार्यक्रमाने हॉलमध्ये आनंदाची आणि उत्साहाची लहर निर्माण केली होती. या कार्यक्रमाचे आयोजन हितेंद्र ठाकूर यांच्या यंगस्टार्स ट्रस्टतर्फे करण्यात आले होते. सुमधुर गाण्यांच्या कराओके कार्यक्रमात अनेक ज्येष्ठ नागरिकांनी आपल्या आवडत्या जुन्या हिंदी आणि मराठी गाण्यांची सादरीकरणं करत बालपणाच्या आणि तरुणपणाच्या आठवणींना उजाळा दिला. कधी चालते चालते तर कधी ही शाम मस्तानीसारखी गाणी रंगली आणि संपूर्ण वातावरणात भावनिक व आनंदी स्वर घुमू लागले. यंगस्टार्स ट्रस्टच्या या उपक्रमामुळे ज्येष्ठ नागरिकांना केवळ मनोरंजनाचा नाही, तर आदर, सन्मान आणि मैत्रीचाही सुंदर अनुभव मिळाला. वयाच्या या टप्प्यावरही जीवनाकडे हसत, गात आणि जोशात पाहण्याचा संदेश या कार्यक्रमातून देण्यात आला आणि खऱ्या अर्थाने ही दिवाळी ज्येष्ठ नागरिकांसाठी एक अविस्मरणीय दिवाळी संध्या ठरली.
सालाबादप्रमाणे नेहमी यंगस्टार वेगवेगळे कार्यक्रम करत असते लोकनेते हितेंद्र ठाकूर यांच्या संकल्पनेतून. तसंच दिवाळी पहाट कार्यक्रम होत असतात, परंतु बऱ्याच जणांना कष्टकऱ्यांना सकाळी वेळ मिळत नाही. त्यांच्यासाठी दिवाळी संध्या हा एक सांस्कृतिक कार्यक्रम आणि त्यानिमित्ताने फराळ दिवाळीचा, एकत्र जमणं, फराळ घेणं, एकमेकाचा एकमेकाला अदा करणं आणि असे विविध कार्यक्रम, उपक्रम जे आपण राबवतो त्याचा आस्वाद घेण्यासाठी सगळी टीम होत असते. आणि एक दिवाळीला अजून देवदिवाळी बाकी आहे, त्यामुळे जे गावाला गेलेले, जे बाहेर गेले, जे कष्टकरी होते, त्या ज्यांनी दिवाळीमध्ये सेवा देत होती, त्या सगळ्या सेवा देणाऱ्यांना आस्वाद लुटतावा आहे म्हणून ही दिवाळी संध्याचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आणि सगळे स्थानिक लोकल कलाकार आहेत जे आपली कलाकारी अदा करतात.
नागरिकांचा कसा प्रतिसाद?
प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये नागरिक आलेले आहेत आणि सामान्य जे गायक आहेत, जे लोकल गायक आहेत, जे घरामध्ये गातात परंतु त्यांना स्टेज उपलब्ध होत नाही, असे सगळेजण जे आहेत त्यांनी नावं नोंदवलेली आहेत आणि सगळेच्या सगळे जे स्थानिक आहेत तेच कलाकार आहेत.
साईनाथ, साईनाथ, साईनाथ तेरे हजारों हाथ. साई
सोन्याचा पिंजरा. वैभव माया पण रसाळ मिळते माया.
बहकी बहकी नजरों से.